नमस्कार, Bhagyshri creation & vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आषाढी एकादशीनिमित्त येथे खडकवासला येथील विठ्ठलाच्या मंदिरात गेले होते. तर पहा किती छान सुंदर मंदिर आहे हे. त्यानंतर बाकीही देव तिथे होते, जसं श्रीराम प्रभू, त्यानंतर बजरंगबली, महादेवाचे असे वेगवेगळे मंदिरसुद्धा या मंदिराच्या आतमध्ये आहेत. तरंगणीसुद्धा दर्शन घेतले. हे पहा, सगळ्या देवांचे मंदिरे इथे आहेत. त्यानंतर इथे हे बायका भजन गात होत्या. थोडा वेळ आम्ही इथे मंदिरातच बसलो. खूप छान भजन म्हणत होत्या.
कहाँ गया है तरंग? तरंग आगे भाग।
त्यानंतर मी दर्शन घेतलं आम्ही आणि मग तिथून आम्ही सिंहगड रोडवर असलेल्या या <clears throat> Vitthalwadi येथील विठ्ठलाच्या मंदिरात गेलो. पहा, रस्त्याने खूप गर्दी आणि ट्रॅफिक होतं, त्यामुळे ऑटोवाल्याने आम्हाला मंदिरापासून मागेच उतरून दिलं होतं. आणि गेल्यानंतर इथे खूप गर्दी होती, त्यामुळे मंदिरात काही जाता आलं नाही, कारण दर्शनासाठी खूप लांबपर्यंत लाईन लागलेल्या होत्या. म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण लाईनला लागून दर्शन घेणं शक्य नव्हतं आणि सोबत मुलेसुद्धा होते, त्यामुळे दर्शन घेतलं नाही. त्यानंतर तरंगने हा टीका लावून घेतला आणि मी सुद्धा लावला. हे झाल्यानंतर काही दर्शन काय मंदिरात जाऊन होणार नव्हतं, त्यामुळे इथे महाप्रसाद सुद्धा होता, म्हणजे खिचडीचं वाटप होत होतं आणि म्हणून मग आम्ही प्रसाद घेण्यासाठी गेलो. आणि त्यानंतर बाहेर निघलो तर इथे यात्रासुद्धा होती, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे दुकाने, खेळण्यांची वगैरे दुकाने लागलेली होती. इथे बाजूलाच हे खेळण्यांच्या दुकानाच्या पाठीमागे बाजूला नर्सरीसुद्धा होती. पहा किती छान छान फुले होते तिथे, खूप सुंदर वाटत होतं. त्यानंतर आम्ही यात्रा पाहत पाहत गेलो. जाण्यासाठी घरी निघाला आणि पाऊस सुरू झाला, त्यामुळे जरा वेळ आम्ही थांबलो. इथे ओव्हरब्रिजचं काम चालूमुळे असल्यामुळे खूप गर्दी होती आणि त्यात आज यात्रा असल्यामुळे खूपच जास्त गर्दी आहे, त्यामुळे ट्रॅफिक पण पॅक होते. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा, कमेंट्स करा, सबस्क्राईबसुद्धा.